मला वाटतं खूप जास्त गाड्या पलतात, म्हणजे टॉपचं पायऱ्या मिळणार एक म्हणजे सहजासहज नाही मिळणार.
हा. नाही माहिती आहे माहिती आहे दादा, आपण पैरावाल्याला फोन केला का तो काय म्हणतो, दादा मग तुझ्या बैलाची व्हिडिओ टाक. अरे बैल पळतोय म्हणून तुझ्याकडे पैऱ्यासाठी मागतोय ना, व्हिडिओ टाकून काय व्हिडिओचं काय, व्हिडिओ फास्ट पण होते कमी पण होते.
मित्रांनो इकडे या साईडला तुम्ही बघू शकता सुंदर असा बैल जिंकलाय. आपण दादांना विचारूया. दादा तुमची ओळख सांगा सर्वात आधी.
आम्ही रसायनी म्हणजे बोरिवली आमचा गाव आहे, आम्ही तिथनं इथं आज आलो आम्ही माऊला शर्तीला. आमच्या बैलाचं नाव पाखऱ्या.
पाखरे आहे, कोणासोबत पळाला?
हा, यो आपला खेडूपाड्याचा मामा भारत त्याच्या बैलाबरोबर पळाला.
याच्या बैलाबरोबर पळाला.
हा डा हा आम्ही सकाळी तरी आम्ही साडे अकराच्या दरम्यान निघलो आम्ही.
आणि निघले तर कधी मग तुम्ही?
हा,
बरोबर. आता रसायनी कुठं म्हणजे प्रॉपर कुठं आहे सांगा?
रसायनी म्हणजे आपली पातलंगा. हा हा
पातलगंगा.
Patalganga M I D C area.
M I D C.
बरोबर.
हा, तरी इथून जवळजवळ सोळा सतरा किलोमीटर होईल.
म्हणजे किती इथून अंतर? बरोबर, सोळा सतरा किलोमीटर आहे.
हम्म, हम्म.
आणि पैरा कसा केलता मग तुम्ही?
पैरा म्हणजे आम्ही नावड्याचा बाबू ड्रायव्हर आहे, त्याला विचारलं का आमच्या पाखरीशी पैरा पाहिजे, तो बोलला आम्हाला का ठीक आहे आहे तुला मी देतो पैरा.
बरोबर
आता आमच्या पैऱ्याबरोबर सतत चार गुलाल झालं. हा, बोनिवली एक झाला, उसाटण्याला एक झाला, आता सदर म मावला दोन झालं.
इथे माऊला दोन
आम्ही आज नाच्याला टाकला, काय पिस्तूला, आज आदयच्या पिस्तूला आम्ही टाकला.
पिस्तूल आधीचा पिस्तूल बरोबर गाडी.
बरोबर, म्हणजे मैत्रीपूर्ण लढत झाली.
हा, मैत्रीपुरुष झाली.
बरोबर.
हा हा
आता चर्चेत येणार आहे, काय बोलाल? कारण कुठेतरी मला वाटतं आता पायऱ्या पण मागले जातील तुमच्याकडे.
हा पैरा तर आमच्याकडे मागतात आम्हाला.
पहिला आता मागता पण आमची जी आता सध्या स्थितीला चांगली गाडी पडते तीच आम्ही आता सध्या पळवतो. आता सध्या दुसऱ्या बैलाचा अजून विचार केलेला नाहीये, पहिल्यासाठी फोन येतात.
हा हा हा
बरोबर आहे. आता जो नियोजन तुमचं आहे ती गाडी कुठल्या नावाने पळते मला एकदा सांगा ना.
आमची गाडी स्वर्गीय नारायण कुशा भोईर बोरिवली यांच्या नावाने.
गाडी
या नावाने गाडी पळते.
हा
बरोबर. दादा आता तुमची काय म्हणजे तुम्ही किती वर्षापासून या खेळामध्ये आहात?
जवळजवळ मी या क्षेत्रात पंधरा ते सोळा वर्षे मी या क्षेत्रात आहे.
बरोबर.
हां
आणि मग या क्षेत्राचा अनुभव काय सांगाल? कारण आता मला वाटतं खूप जास्त गाड्या पळतात, म्हणजे टॉपचं पायऱ्या मिळणार एक म्हणजे सहजासहज नाही मिळणार.
हां नाही माहिती आहे माहिती आहे दादा, आपण पैरावाल्याला फोन केला का तो काय म्हणतो, दादा मग तुझ्या बैलाची व्हिडिओ टाक. अरे बैल पळतोय म्हणून तुझ्याकडे पैऱ्यासाठी मागतोय ना, व्हिडिओ टाकून काय व्हिडिओचं काय, व्हिडिओ फास्ट पण होते कमी पण होते. पैरा बैल पळतोय ना, बैल पळताय म्हणून तुझ्याकडे मागतो ना, मग ते व्हिडिओ टाक या काय तू बोल ना, तुमचा बैल आमचा कमी पडला तर बोल.
बरोबर
असे बरेच लोकांना आम्ही फोन करतो, पण ते असं देत नाही.
बरोबर बरोबर.
पण आमच्या बैलाने आमची एवढी किंमत ठेवली ना का आम्ही कधी पण यावा बैल आमचा गुलालच घेऊन जातोय.
म्हणजे बरोबर. कसा आला दावणीला, कसा आला सांगा ना एकदा.
दावणीला कसा आला म्हणजे आम्ही माल शिरसमधना एक व्यापाऱ्याकडनं घेतला. हा, आम्ही माल शिरसमधना एक व्यापाऱ्याकडनं घेतला, आम्ही आणला त्याला, आम्ही त्यांनी तिथून आणल्यापासून अजूनपर्यंत त्यांनी गुलालाचाच आम्हाला ठेवलाय.
बरं तुम्ही बरोबर, म्हणजे आदत असताना घेतला होता का?
अर्धा तासानं घेतलाय.
बरोबर, म्हणजे तुम्ही त्याला सांभाळला आणि त्याला या संगोपन पण केला.
हा गुलाला. हा,
आता ही सर्व मंडळी आहे त्यांच्याबद्दल काय बोलाल?
ही सर्व मंडळी आम्ही शर्तीना जायचा त्यांना सांगतो का आपल्याला उद्या शर्तीना जात आहे, नऊ वाजता सगळी वाड्यावर येतात, यो गरम पाणीने कोण पण कोणाची पण सेवा करतो. संध्याकाळी सगळं मिळून मिळून सगळं पार्टी इटी करतो, सगळं आनंदात जातो.
बरोबर
हा, शरद जमली, घरची माणसं पण बोलतात आपला बैल जिंकला, टीव्हीवर बघत बसतात.
बरोबर.
हा
आता हा आनंद काय बोलाल छोट्या मुलाचा, कुठेतरी तो शिकतोय म्हणजे तुमच्याकडनं.
हा म्हणजे आज तो बोलला का पप्पा मला आज आजच नाही शर्तीना मी परत येत नाही, पण बैलांनी त्याचा पण बघून त्याला गुलाला ठेवला, ही आमची समाधानी.
बरोबर.
छोटा मला घ्या आमचा तो.
छोटा मला आता पुढचं काही नियोजन कुठं होणार आहे?
हा हा पुढच्या आमचा आता बाबू ड्रायव्हरनी सांगितलंय का उसाटण्याला पलवाचा का चिंचोली पलवाचा, तसा नियोजन आहे. आता मी नाव सोडणार आहो परत. आता बाबू ड्रायव्हर बोलतो की मला एकदा तू सांग, आपण काय नियोजन पुढचं आहे तो करू.
बरोबर. चला, तुम्हाला पुढचं आपण लवकरच मोठी एक मुलाखत घेऊ.
धन-
आणि आता तुम्हाला पण जायला उशीर झाली आणि माझ्या पण दोन तीन मुलाखती आहे.
ठीक आहे,
तुमची जी आजची जी गुलाल झाली, माझी गाडी पळाली, त्या गाडीसाठी शुभेच्छा. पुढची वाटचाल चांगली राहो ह्यासाठी तुम्हाला अभिनंदन देईल.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.